आता अभ्यास आपण 3.1 अभ्यास 3.1 3.1चा करू. बघा काय सांगितले, ही सोबतची आकृती दिलेली आहे म्हणून सांगितले. या सोबतच्या आकृतीमध्ये केंद्र सी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या, आता ही वर्तुळाची त्रिज्या आपण काढून निळ्या अक्षरांनी निळ्या पेनाने जे दाखवलेलं आहे आपण ती रचना करून घेतलेली आहे. लाल पेनने जे काढलेलं आहे ते पुस्तकामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही फार तर पुस्तकं 3.1 अभ्यास उघडून बसा. सोबतच्या आकृतीत केंद्र सी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या, त्रिज्या कोणती आहे? सी ए. किती दिलेली आहे इथं? 6 सेमी, 6 सेमी दिलेली आहे. ही दिलेली आहे. रेषा AB ही वर्तुळाला बिंदू ए मध्ये स्पर्श करते म्हणून सांगितलेलं आहे. या माहितीवरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आपल्याला काय काढायला सांगितलं आहे? कोन CAB चे माप किती अंश आहे आणि का? कोन CAB चे, आता आपण बघितलं ना, सुरुवातीला आपण माहिती घेतली की कोन त्रिज्या ही स्पर्शिकेला काय असते? लंब असते. मग कोन CAB चे माप किती अंश असेल? कोन CAB चे माप किती अंश असेल? 90 अंश असेल. मग इथं लिहिता येईल आपल्याला, काय सांगता येईल? का म्हणून विचारले, कारण कारण द्यावं लागणार. CA ही वर्तुळाची काय आहे? रेख CA ही वर्तुळाची त्रिज्या आहे, वर्तुळाची त्रिज्या. AB ही स्पर्शिका, AB ही स्पर्शिका, AB ही स्पर्शिका वर्तुळाला ए बिंदूत स्पर्श करते, ए बिंदूत स्पर्श करते. म्हणून काय असणार आहे? म्हणून CAB कोन CAB बरोबर 90 अंश, कारण स्पर्शिका लंबतेचे प्रमेय, स्पर्शिका त्रिज्येला काय असते? ही त्रिज्या आहे, CA ही त्रिज्या आहे, AB ही त्याची स्पर्शिका आहे, म्हणून स्पर्शिका प्रमेय.
स्पर्शिका प्रमेयनुसार काय असणार आहे? स्पर्शिका प्रमेयनुसार हे 90 अंशाचं असणार आहे. आता दुसरा प्रश्न, हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर झालं आपलं. हे समजलं ना तुम्हाला? कारण काय सांगितलंय, रेख CA ही वर्तुळाची त्रिज्या आहे, AB स्पर्शिका आहे, स्पर्शिका ही एकाच बिंदू स्पर्श करते, त्रिज्या स्पर्शिकेला लंब असते, म्हणून इथं काय झाला 90 अंश. याला आधार काय दिला आपण? स्पर्शिकेचे प्रमेय. आता आपल्याला दुसरा प्रश्न का म्हणून सांगितलं, कारण ही लंब असते, हा प्रमेयच आहे. आता दुसरा प्रश्न विचारलाय, बिंदू सी हा रेषा AB पासून, बिंदू सी हा रेषा AB पासून किती अंतरावर आहे? आता CA ही वर्तुळाची त्रिज्या आहे, हा लंब आहे. दुसरं काय सांगता येईल, किती अंतरावर आहे? कारण रेख CA लंब हे चिन्ह आहे, माहिती आहे ना, लंब 90 अंश दाखवतो. स्पर्शिका, स्पर्शिकेवर कोणत्या? AB, AB ला हा लंब आहे. मग CA बरोबर किती दिलेलं आहे? CA ची लांबी किती दिली आहे? त्रिज्या ही काय सांगितलेली आहे, 6 सेमी लांबीची आहे, म्हणून म्हणायचं CA बरोबर किती असणार आहे? 6 सेमी दिले आहे, दिले आहे. रेख CA लंब स्पर्शिका AB, किंवा इथं त्रिज्या असं म्हटलं तर चालेल, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय आहे हे. रेख CA लंब स्पर्शिका AB, म्हणून CA ची लांबी किती दिलेली आहे? 6 सेमी दिले आहे म्हणून सांगितलं, इथं आपण दिलेले आहे, हा आधार दिला. तिसरा प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे, तर कोन ABC चे माप किती अंश आहे? कुठला? ABC याचं माप किती अंश आहे असं विचारलेलं आहे. बघा आता ही 6 सेमी आपल्याला ही 6 सेमी दिलेली आहे. कोन ABC चे माप किती? आता बघा ABC ही 6 सेमी आपल्याला अगोदरच दिलेली आहे, दिलेली आहे की नाही 6 सेमी? बघा पुस्तकामध्ये दिलेली आहे 6 सेमी, 6 सेमी दिलेली आहे. तर ABCचं माप कसं काढलं आपण आता शिकलो, याच्यापूर्वीच मी व्हिडिओ तुम्हाला पाठवला. 30 अंशासमोरील बाजू किती असते, 60 अंशासमोरील बाजू किती असते. हा समद्विभुज त्रिकोण झाला, हा समद्विभुज त्रिकोण झाला, झाला की नाही? हे दोन पद्धतीनं काढता येईल.
हे दोन पद्धतीनं आपल्याला याचं उत्तर काढता येईल. कसं? तर या दोन्ही समान लांबीचे आहेत. EAB बरोबर तिसरा प्रश्नाचं उत्तर बघा काढत असताना आपल्याला AB बरोबर किती दिलेलं आहे? 6 सेमी. 6 सेमी AB बरोबर आपल्याला दिलेलं आहे. CA बरोबर 6 सेमी आहे. तर हा कोन आणि हा कोन म्हणजे त्रिकोण ABC हा समद्विभुज त्रिकोण. ABC हा कसला आहे? समद्विभुज त्रिकोण आहे का? समद्विभुज त्रिकोण ABC हा समद्विभुज त्रिकोण आहे. म्हणजे हे या बाजूसमोरील हा कोन आणि या बाजू समोरील हा कोन हे समान लांबीचे असतील. समजा आपण इथं कोन एक्स मांडला, हा कोन एक्स मांडला, हा कोन एक्स मांडला, तर बघा त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश. या पद्धतीनं त्रिकोण ABC हा समद्विभुज त्रिकोण आहे. मग त्रिकोण ABC मध्ये काय करता येईल आपल्याला? त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश मांडता येईल. कोन A plus cone B plus cone C बरोबर 180. हेच गणित दोन पद्धतीनं सोडवता येतं, पण ही सोपी पद्धत आहे. बघा, एचं माप स्पर्शिका त्रिज्येला लंब असते, म्हणून इथं 90 अंश आपण पूर्वी काढून घेतलेला आहे. बीचं आणि अँगल बी बरोबर अँगल सी बरोबर काय म्हणू? कोन बी बरोबर कोन सी बरोबर काय मानू? इथं एक्स मानून घेऊ. मग बी एक्स सी एक्स झाला, कारण दोन्ही समान मापाचे, बरोबर 180. 90 एक्स एक्स किती झाले? 2x बरोबर 180. मग हे 2x इथंच राहतील, 180 हे इकडं प्लस आहे, तिकडं आल्यानंतर ते मायनस होतील. 2x बरोबर 180 मधून 90 गेले, किती राहिले? 90. त्यानंतर इथं गुणाकार आहे, इथं भागाकार होतो, माहिती आहे ना? गुणाकार इकडं आला की भागाकार, भागाकार असला की गुणाकार. इथं आलं की हे 2 इथं भागिले होणार. इथं भाग लावला असता किती येणार? 45 दुनी 90, 45 येतील इथं. बेचोक 8 आणि बेपंचे 10, हे 45 अंशाचा कोन येईल. मग एक्स एक्स म्हणजेच कोणता? अँगल ABC 45 येईल आणि ACB पण 45 येईल. आपल्याला कोणता कोन काढायला सांगितलेला आहे त्यांनी? ABC चे माप काढायला सांगितले, ABC चे माप. म्हणून कोन ABC बरोबर 45 अंश. समजलं ना?
या पद्धतीनं आपण आता दुसरं एक्झाम्पल्स घेऊ. बघा आता दुसरं एक्झाम्पल्स काय सांगितलेलं आहे. दुसरं एक्झाम्पल्स बघा, आकृतीमध्ये ओ केंद्र असलेल्या वर्तुळाच्या बाह्य भागातील आर या बिंदूपासून काढलेले RM आणि RN हे स्पर्शिकाखंड वर्तुळाला M आणि N मध्ये स्पर्श करतात. जर QR बरोबर 10 सेमी व वर्तुळाची त्रिज्या 5 सेमी असेल तर काय करायचं आहे आपल्याला? स्पर्शिका खंडाची लांबी काढायची आहे आणि स्पर्शिका खंडाची लांबी काढायची आणि काय करायचं आहे, स्पर्शिका खंडाची लांबी काढायला सांगितलेली आहे त्यांनी आणि MRO चे माप घ्यायला सांगितले. MRN चे माप आता आपण शिकल्याप्रमाणेच हे वर्तुळ काढून घेऊ. तुम्हाला समजावून सांगते बघा, हे वर्तुळ काढून घेऊ आपण आणि त्याला काय काढायला सांगितले, दोन स्पर्शिका दिलेले आहेत. हे वर्तुळाचं केंद्र इथं असेल, या काय काढल्या स्पर्शिका, ह्या त्रिज्या इथं जोडून घेऊ याप्रमाणे. त्रिज्या स्पर्शिकेला लंब असते, इथं 90 अंश, इथं 90 अंश, इथं यम नाव त्यांनी दिलेलं आहे, इथं ओ आहे, इथं एन आहे आणि इथं आर आहे. बघा आता OR ची लांबी त्यांनी दिलेली आहे, किती दिलेली आहे, 10 सेमी दिलेली आहे. त्यानंतर वर्तुळाची त्रिज्या इथं 5 सेमी म्हणजे या दोन वर्तुळाच्या त्रिज्या होतील. OM ही वर्तुळाची त्रिज्या आहे, ON ही पण वर्तुळाची त्रिज्या आहे, ही पण 5 सेमी होईल असेल तर वर्तुळखंडांची लांबी म्हणजे RM आणि RN या दोन्ही बाजू आपल्याला काढायला सांगितलेल्या आहेत. बघा आपण इयत्ता 9वीमध्ये शिकलेलो आहे, अगदी 7वीपासून शिकत आहोत. हे इथं 90 अंश आहे, हा कर्ण होईल. पायथागोरसचं थेरम माहिती आहे ना आपल्याला, पायथागोरसचं प्रमेय, कर्णासमोरील बाजू बरोबर कर्ण बरोबर कर्णाचा वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. कर्ण या दोन एक स्वतंत्रपणे त्रिकोणाचा विचार करू, OMR या त्रिकोणाचा विचार करू. याप्रमाणे आपल्याला MR काढता येईल. आत्ताच याच्या अगोदर आपण सिद्धांत बघितले, वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिकाखंड समान मापाचे असतात. मग RM ची लांबी आणि RN ची लांबी समान येईल.
RM जेवढा असेल तेवढाच RN येईल. कोणत्याही दोन्ही त्रिकोणाचा स्वतंत्रपणे विचार करून आपल्याला बाजू काढता येईल. ही खाली दिलेला त्रिकोण असो किंवा वरचा त्रिकोण असो, खाली त्रिकोणाचा विचार करू. बघा, ONR मध्ये कुठला त्रिकोण ONR मध्ये ONR मध्ये काय आहे तर हा 90 अंशाचा आहे. 90 अंशासमोरचा काय असतो हा कर्ण. मग कर्णाचा वर्ग बरोबर म्हणजेच OR चा वर्ग बरोबर, OR चा वर्ग बरोबर. इतर दोन बाजू राहिल्या कोणत्या, इथं ON, ON चा वर्ग प्लस दुसरी बाजू कोणती NR, NR चा वर्ग. OR ची किंमत किती आहे तर OR ची किंमत 10 दिलेली आहे. मग 10चा इथं काय होईल वर्ग. ON ची किंमत किती दिलेली आहे 5, 5चा वर्ग बरोबर NR चा वर्ग. 10चा वर्ग किती असेल 100, 5चा वर्ग 25 प्लस NR चा वर्ग, हे 25 इकडे जातील. 100 मायनस 25 बरोबर NR चा वर्ग. 100 मधून 25 गेले किती राहिले 75. 75चं वर्गमूळ निघतं का नाही. मग 25 त्रिक 75, कारण 75 ही संख्या अशी मांडावी लागणार की एक मोठी संख्या वर्ग असली पाहिजे. मग हिची फोड आपल्याला 25 त्रिक 75 याप्रमाणे करून घेता येईल. इथं काय राहिला येणार 25चं वर्गमूळ 5, 5 वर्गमुळात 3 बरोबर येणार. मग इथं सेमी हे लिहावं लागतं, सेमी बरोबर येणार. येणारचं माप किती आलं 5 वर्गमुळात 3. इथं 5 वर्गमुळात 3 आलं, 5 वर्गमुळात 3, 5 वर्गमुळात 3. मग याप्रमाणे आपल्याला येणारचं माप आहे तेच एम आरचं असणार आहे. बघा, म्हणून काय लिहिणार आहे RM बरोबर RN बरोबर 5 वर्गमुळात 3 सेमी. वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिका खंड, वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून, वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिकाखंड, स्पर्शिकाखंड वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिकाखंड म्हणजे स्पर्शिकाखंडाची लांबी किती येईल? 5 वर्गमुळात 3 सेमी येईल. आता दुसरं MROचं माप विचारलेलं आहे आपल्याला. MRO याचं माप विचारलेलं आहे. बघा आता इथं MROचं माप आपण याच्या आधी शिकलो ना, 45 45 90, 45 अंशासमोरील भुजा, 60 अंशासमोरील भुजा, 30 अंशासमोरील भुजा, याप्रमाणे MROचं माप आपल्याला काढून घेता येईल. 30 अंशासमोरील बाजू कोणती आहे? OM. ही कर्णाच्या निम्म्या लांबीची आहे, म्हणजे 30 अंशाचा हा कोन असेल. बघा आपण ही 5 आहे तर ही 10 आली. मग 30 अंशासमोरील बाजू कशी असते? 30 अंशासमोरील बाजू OM कसं मांडता येईल बघा. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला, हा क्वेश्चन नंबर 1चं उत्तर झालं. आता क्वेश्चन नंबर याच्यातलंच 2 आपल्याला काय काढून घ्यायचे, कुठला कोन काढून घ्यायचा आहे? M कुठला काढायला सांगितलंय त्यांनी? MRO हा कोन सांगितलाय. मग कोन MRO बरोबर किती असं विचारले. बघा 30 अंशासमोरील बाजू आपण कसं लिहितो? 30 अंशासमोरील बाजू कोणती आहे? 30 अंशासमोरील बाजू, 30 अंशासमोरील बाजू OM आहे. 30 अंशासमोरील बाजू बरोबर 1/2 गुणिले कर्ण. इथं कर्ण म्हणजे 90, हा 90, 90 अंशासमोरील बाजू कोणती आहे? इथं OR येईल, OR. OM किती आहे दिलेली? 5, 1/2. इथं किती दिलेलं आहे? OR किती दिलेला आहे? 10. 5 दुनी बेपंचे 10 येईल का समान? समान आलं का? हे सोडवायचं नाही, परंतु तुम्हाला दाखवलेलं आहे, बरोबर का? इथं येईल का समान? म्हणजेच 1/2 OM बरोबर 1/2 QR येते. कारण कशाप्रमाणे? 30 अंश कोणासमोरील बाजू, 30 अंश कोणासमोरील काय आहे ही? 30 अंश कोणासमोरील ही बाजू आहे, 30 अंश कोणासमोरील बाजू आहे. हे फक्त समजून सांगण्यासाठी तुम्हाला सांगितलेलं होतं, 30 अंश कोणासमोरील बाजू आहे. म्हणून कोन, कोणता कोन काढायचा आहे आपल्याला? MRO, MRO बरोबर किती अंश येईल? 30 अंश. हा 30 अंश येईल. आता तिसरा प्रश्न काय विचारलाय? MRN चे माप किती? MRN चे माप किती? आता इथं बघा, हे दोन त्रिकोण आपल्याला एकरूप दाखवता येतील. हे दोन त्रिकोण काय करता येतील? एकरूप दाखवणं फार गरजेचं आहे. हे दोन त्रिकोण एकरूप दाखवण्यासाठी आपण काय काय करणार सांगा. हे वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले ह्या दोन स्पर्शिका म्हणजेच कोणत्या? RM एकरूप RN होईल. ह्या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या OM एकरूप ON होईल. OR एकरूप OR ही सामायिक बाजू, त्यामुळं बा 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 कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील आणि एकरूप त्रिकोणांचे संगत कोन हे दोन एकरूप होतील. हा 30 म्हणून हा 30 दाखवता येईल. बघा कसं सोडवायचं ते, लक्ष द्या इकडं. आता इथं सोडवून घेऊ आपण. काय दाखवतील? दोन त्रिकोणाचा विचार करू. कुठल्या कुठल्या त्रिकोणाचा विचार करू? OMR आणि ONR मध्ये म्हणता येईल. त्रिकोण OMR व त्रिकोण ONR मध्ये, व त्रिकोण ONR मध्ये काय काय दाखवता येईल? RM एकरूप RN, रेख RM एकरूप रेख RN. बाह्यबिंदूतून काढलेल्या स्पर्शिका, बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिकाखंड, बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिकाखंड कोणते? RM आणि RN. OM एकरूप ON, रेख OM एकरूप रेख काय दाखवता येईल? ON, कारण एकाच वर्तुळाच्या काय आहेत या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. OR एकरूप OR, रेख OR एकरूप रेख OR, रेख OR एकरूप रेख OR, सामायिक बाजू, सामायिक बाजू म्हणून त्रिकोण OMR एकरूप त्रिकोण ONR. कुठली कसोटी? बा बा कसोटीनुसार हे काय होतील? एकरूप होतील. मग म्हणून एकरूप त्रिकोणांचे संगत कोन MRO, MRO कोन MRO एकरूप कोन NRO. NRO एकरूप त्रिकोणांचे संगत कोन, एकरूप त्रिकोणांचे संगत कोन, एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. मग बघा MRO आणि NRO एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. मग आपल्याला MRN हा काढायला सांगितलं आहे, MRN. मग MRN त्रिकोण जर काढायचं असेल तर हा MRN कसा बनतो? इथं बघा MRN कसा बनतो तर MRO plus NRO या पद्धतीने काढता येईल. तर आपल्याला काढायला कुठला सांगितलं आहे? MRN. मग कोन MRN बरोबर ही कोणांची बेरीज, कुठला? MRO कोन MRO plus कोन NRO. मग MRO किती आहे? 90 अंश प्लस, सॉरी आपण किती काढून घेतलेलं आहे? MRO किती काढून घेतलेला आहे? इथं 30 काढून घेतलेलं आहे, 30 इथं काढून घेतलेलं आहे. काय काढून घेतलेलं आहे आपण? MRO 30 काढून घेतलेलं आहे, 30 काढून घेतलेलं आहे. म्हटल्यानंतर काय होईल बघा, MRO 30 काढून घेतलेलं आहे. मग काढायला कुठला सांगितलेलं आहे आपल्याला कोण? MRN, MRN. मग इथं लिहिता येईल अँगल MRN बरोबर कोन MRO plus कोन NRO. हा 30 प्लस 30, 30 30 30 किती झाला? 60 अंश. म्हणून कोन MRN बरोबर किती अंशाचं होईल? 60 अंशाचं होईल.
आता तिसरं आणि चौथं आपण पुढील भागात बघू.